सुंदरबनच्या जंगलात एक मोठे विशाल असे वडाचे झाड होते. ते भरपूर फळाने लगडलेले होते आणि त्या वडाच्या झाडाखाली बुंद्याशी छोटे उंदीर मामा, त्यांचा परिवार आणि जातबाईने भरपूर घरे बांधली होती. हे सगळे उंदीर मामा या वडाच्या झाडाच्या बुंद्याशी राहत होते. ते काय करायचे, रोज उठून त्या वडाच्या झाडावर चढायचे आणि वडाची फळे खायचे. रोज असे करायचे, वर चढायचे, खाली उतरायचे, चढायचे, खाली उतरायचे आणि फळेही त्यांना ताजी खायला मिळत होती. इतरत्र जाण्याचा प्रश्नच येत नव्हता. त्यामुळे सगळा परिवार आणि जातबाई खुश होते. पण एकदा काय झालं, एक त्यातला टिकू नावाचा तरुण उंदीर होता. तो इतर उंदरांना काय म्हणाला, अरे मित्रांनो, असे रोज चढ उतर करायचं मला तर नको वाटते बुवा. म्हणताना ते तरुण उंदीर काय म्हणाले, होय रे, आम्हालाही तसंच वाटते. रोज झाडावर चढायचं, खाली उतरायचं, रोज फळे खायला चढायचं, खाली उतरायचं, आम्हाला पण कंटाळा आला या. मग टिकू काय म्हणाला, त्यापेक्षा आपण असं करूया का, हे वडाच्या झाडाच्या मुळ्या आहेत का नाही त्या कुरतडून टाकूया. मुळ्या कुरतडल्या की झा हे झाड पडेल, झाड खाली पडले की आपल्याला खालच्या खाली फळे खाता येतील, चढ उतार होणार नाही, आपल्याला त्रासही होणार नाही. ही इतर तरुण उंदरांना ही कल्पना पटली. पण छोटे उंदीर मामा शेजारीच बसून सगळे ऐकत होते. छोटे उंदीर मामा काय म्हणाले, अरे मुलांनो, टिकू काय चाललंय तुमचं? हे झाड तुम्ही कुरतडणार, पाडणार खाली. अरे असा अविचार करू नका. अरे तुम्ही रोज झाडावर चढताय, फळे खाताय, खाली उतरताय, तुमचा व्यायाम होतोय आणि व्यायामानं तुमची पचनशक्ती सुधारत्या, ताकद येत्या, शरीर तुमचं कणखर बनतंय असं, आणि रोज ताजी फळे मिळतात. असं असताना झाड पाडण्याचा, मुळे कुरतडण्याचा अजिबात विचार करू नका, कळलं का? रोज वर चढा, फळे ताजी ताजी खावा आणि खाली या. हे तुमच्या प्रकृतीला, शरीराला चांगलं आहे. मग टिकू काय म्हणाला, छोट्या उंदीर मामांच्या पुढे तात्पुरती सगळे उंदीर मामा होय म्हणाले, ठीक आहे, आम्ही नाही झाड पाडणार.
पण काही कामासाठी छोट्या उंदीर मामांना दुसऱ्या जंगलात जावे जायचे होते. ते थोड्या दिवसांनी येणार होते. ही संधी साधून टिकूनी आणि त्याच्या दोस्तांनी काय केलं? काही नाही, आपण आता मुळे खणायची, छोटे उंदीर काका नाही तोपर्यंत हे झाड पाडायचं असं त्यांनी ठरवलं आणि त्याप्रमाणे ते कामाला लागले. त्यांनी त्या झाडाच्या मुळ्या सगळ्या कुरतडून टाकल्या. मुळ्या कुरतडल्यावर थोड्याच दिवसात ते झाड झाड खाली पडले. झाड खाली पडल्यावर सगळ्या उंदीर मामांना आनंद झाला. आता चढ उतार करायचा नव्हता, जमिनीवरच ताजी फळे खायला मिळत होती. पण एक किंवा दोन दिवस त्यांना फळे मिळाली. नंतर हळूहळू फळे ती वाळायला लागली. त्या फळाला चव लागेनाशी झाली आणि हळूहळू ते झाडही वाळायला लागले. आता काय बरे करायचे? फळे चवीला नाही, झाड वाळायला लागले. हा काय आपण अविचार केला? छोट्या उंदीर काकाने आपल्याला सांगितलं होतं, मुळे कुरतडू नका, झाड पाडू नका, वर चढा, व्यायाम होतोय. पण आपण ऐकलं नाही. आणि थोड्याच दिवसात छोटे उंदीर मामा दुसऱ्या जंगलात ना आले. त्यांनी बघितलं झाड खाली पडलेलं. मग ते म्हणाले, अरे मुलांनो, तुम्हाला मी सांगितलं होतं का नाही, मुळ्या कुरतडू नका, झाड पाडू नका, तुमचे खायचे वांदे होईल. तसंच झालं, तुम्ही माझं ऐकलं नाही. आता काय खाणार तुम्ही? चला आता दुसऱ्या झाडाच्या मुळाशी आपली घरे बांधूया. मग टिकू आणि इतर तरुण उंदीर म्हणाले, छोटे उंदीर मामा, आम्ही चुकलो, आम्हाला माफ करा. तुमचा सल्ला आम्ही मानला नाही. तुम्ही चांगले सांगितले पण आम्ही ऐकले नाही, आम्ही अविचार केला, त्यामुळे ही वेळ आली. आता मी असे वागणार नाही. म्हणून कसं आहे, वयोवृद्ध व्यक्तीने सल्ला दिला की तो नेहमी नेहमी अंमलात आणावा, पाळावा.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.